हर हर महादेव. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आज सोमवार, महादेवाची पायीवारी गावापासून बारा किलोमीटर आहे. केदारवाकडी केदारवाकडी केदारेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आज पंधरावा सोमवार आहे माझा. दर सोमवारी मी पायी पायी महादेवाच्या दर्शनाला जात असतो आणि आज पंधरावा सोमवार आहे. मला सगळे सोळा सोमवार करायचे आणि आज मी लवकर निघलो. आणि हे वातावरण तुम्ही बघू शकता, वातावरण कसं आहे आजचं. ऊन नाही, काही नाही आणि थोडी रिमझिम पाऊस पडला सकाळी. आता वातावरण असं झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे. चहा पाणी तुमचा झाला असं. आज मी लवकर चाललो, म्हणजे दर सोमवारी मी घरून सहा वाजता निघतो, आज साडेपाचला निघलो, म्हणजे लवकर चेवाला तर लवकर चाललो. लगातार आपले पंधरा सोमवार झालेले आहेत मित्रांनो महादेवाच्या कृपेने. आता एक सोमवार राहिलेला आहे, त्याच्यानंतर पण दर्शनासाठी मी येणारच आहे. फक्त एवढं आहे की पायी पायी जाणार नाही, गाडीवर जाईल. फक्त पायीवारी आपले सोळा सोमवार आहे, सोळा सोमवार आपले चालू आहेत आणि आज पंधरावा सोमवार आहे. बाकी आज खूप दिवसाच्या नंतर व्हिडिओ मी बनवत आहे, कारण टाईम मिळत नाही आणि आपलं वेबसाईट बंद पडलेली, चॅनल आपलं चालू आहे, पण सध्या त्याच्यात काही व्हिडिओ मी टाकत नाही. आज किती दिवसाच्या नंतर हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे आणि हळूहळू आपले व्हिडिओ येतील डिझाईनचे, बॅनर डिझाईन. आता सध्या लग्न सीझ लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळं टाईम पण मिळत नाही आणि दुसरे पण कामं असतात, म्हणजे बॅनरचे, काही लग्नाचे, लग्नपत्रिका, असे बरेच काम आहे. आज चला म्हणलं आपलं एक व्हिडिओ शूट करूया, वेळ आहे आणि असेच कंटिन्यू मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील.
आता इथून जवळपास दोन किलोमीटर महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, केदारवाकडी केदारेश्वर महादेव मंदिर इथं जवळ आहे. आता इथून दिसतंय मला मंदिर, तुम्हाला मी दाखवण्याचे प्रयत्न करतो. तुम्हाला दिसत असेल पुढं मंदिर आहे, झेंडा दिसत असेल. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे मंदिर आहे महादेवाचं मंदिर. तर बघितलं मित्रांनो तुम्ही मंदिर, अजून इथून दोन किलोमीटर आहे. पाय दुखायलेत आता. हे धोत्र्याचे फुलं घेतलेले आहेत, चलता चलता दिसले. आणि गावापाशीच म्हणजे गावाच्या बाहेर आले कीच जवळच झाड दिसलं मला धोत्र्याच, लगेच घेतले फुलं. आजचं वातावरण मस्त भारी वाटायले. किती दिवसाच्या नंतर असं वातावरण आज बघायला भेटले. पळसाची झाडं बघा, आणि इकडे सगळा ऊस, सगळीकडे जिकडे बघा तिकडे ऊस आहे बघा, सगळीकडे ऊस. दम आलाय, सारखं चालू आहे, म्हणजे थांबत नाही. खन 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 चालायचं, ताण घ्यायचा नाही. होय. बाकी मित्रांनो तुम्ही सगळे कसे आहात? मी पण मजेत आहे. आज वातावरण बघून मला मस्त वाटायला जरा. आणि मे महिना आहे आज, मे महिना. आज किती तारीख आहे? तारीखच विसरलो. आपली गाडी येत असती, मोठ्या भावाचा मुलगा येत असती गाडी घेऊन, ते काय अजून आलं नाही. चला मित्रांनो, मंदिरात गेल्यावर, मंदिरापाशी गेल्यावर तुम्हाला दाखवतो महादेवाचं मंदिर. सकाळी सकाळी साडेसात वाजलेत. आता मला फास्ट जावं लागेल. आता व्हिडिओमध्ये थोडा टाईम गेला. चला आता मंदिरात भेटू. हे आहे मित्रांनो आपल्या महादेवाचं मंदिर केदारेश्वर. हे बघा पाठीमागं मंदिराचं काम चालू आहे.
आणि हे आहे महादेवाचं मंदिर, केदारेश्वर महादेवाचं मंदिर. आणि इकडं पाठीमागं तळ आहे आणि इकडं गाव आहे. हे इकडं गाव आहे आणि हे इथं महादेवाचं मंदिर आहे. हे पहिले जुन्या गावात मंदिर होतं, आता ते ते गाव जे आहे ते तळ्यामध्ये गेलेले आहे आणि ते गाव उठून मग आता इथे पुनर्वसन झालेले आहे. आणि हे इथं महादेवाचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि इथं महादेवाची पिंड त्याची स्थापना केलेली. हे आहे महादेवाचं मंदिर. तुम्हाला आता मदत गेल्यावर दाखवतो मी.
पडलं परत पडलं.
स्वराज खाली बस. इथं बस ना खाली. म्हण.
दर्शन घेतलं मित्रांनो आता महादेवाचं. हे बघा महादेवाच्या मंदिरात मस्त सकाळी सकाळी भारी वाटायली इथं. एकूण विठ्ठल रुक्मिणी. हे बघा, जय हरी विठ्ठल, ओम नमः शिवाय. हे आहे केदारेश्वर महादेव मंदिर, केदार वाकडी. चला मित्रांनो, आता घरी जायची वेळ झालेली आहे. खूप खूप वेळ झालेला आहे येऊन आणि दर्शन झालेलं आहे मस्त. हे बघा पाण्याची टाकी आणि हे बघा चमकुऱ्याची पानं इथं. मस्त वातावरण आहे, छान छान. आता निघतोय आम्ही इथून. इथं आपली गाडी आहे बघा, आबा ही गाडी. आणि आता आम्ही निघलो इथून. चला एकदा पाणी पिऊन घ्या. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.